नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतो साध्या सिंपल पद्धतीने आप्पे, तर कमी भाज्या वापरून. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर इथं बनवायचे आपल्याला आप्पे आणि छानपैकी इथं तांदूळ आणि डाळ तर दिवसभर भिजून आणि रात्री वाटून आणि रात्रभर फेरमेंट होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर छान पीठसुद्धा रेडी झालं आहे आपलं. तर इथं चवीनुसार मीठ घेतलं आहे, हिंग, कांदे घेतले 2-3 बारीक चिरून, कोथिंबीर, कचोरी मेथी आणि टोमॅटो. तर बास एवढ्याच भाज्या अवेलेबल होत्या, तर मी तेवढ्यातच बनवायचं ठरवलं. तर चला अशा पद्धतीने बाकीच्या तो सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. ढोबळी मिरची किंवा कुठलीही भाजी तुम्ही बारीक चिरून याच्यामध्ये घालू शकता. तर चला खायचंच म्हटल्यानंतर थोड्या भाज्यामध्ये ॲडजस्ट करून आणि तो खूप सुंदर नाश्ता होतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी आता एक एक करून सगळं साहित्य घालून घेणार आहे, जेणेकरून जे पीठ मी वाटण करून घेतलं तर जेवढ्या पिठाचे मला आप्पे बनवायचे, तुम्हाला जर थोडे बनवायचे असेल तर तुम्ही साईडला काढून बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. जसं नाही काय आपण आज सर्व पिठामध्ये जर भाज्या वगैरे टाकल्या आणि जेवढं पीठ लागतं तेवढ्यातच टाकल्या तर बाकीचं पीठ आपल्याला 2 ते 3 दिवस वापरता येतं फ्रीजमध्ये ठेवून. तर सर्वात टाकलं तर कांद्याचा वगैरे भाज्यांचा वास येतो किंवा पातळ आपलं पीठ होतं आणि ते व्यवस्थित लागत नाही. तर तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं पीठ साईडला काढून आणि भाज्या वगैरे छान मिक्स करून घेऊ शकता. तर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि बघू शकता कोथिंबीर घातली का छानच सारण दिसतं आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं. छान फेटून घ्यायचं. याच्यात मी थोडासा सोडा टाकून घेणार आहे, तुम्ही इनो वगैरे सुद्धा टाकू शकता. आणि थोडीशी हळद आणि लाल तिखट हे सुद्धा घालणार आहे, जेणेकरून आपण हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घातला नाही तर चवीला छान लागतं, म्हणून थोडंसं लाल तिखटसुद्धा घालून घ्यायचं. तसंही आपण चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खातो, असंही तुम्ही मुलांसाठी मिठामध्ये करू शकता आणि खूप सुंदर होते. आता छानपैकी पीठ आपलं आता मिक्स करून झालं आहे. तर आपण थोडासा सोडा आणि हळद पावडर आणि लाल तिखट टाकून घेऊ, जास्त काय टाकायचं नाही आपल्याला. तर बघू शकता एक छोटा चमचा भरून टाकून घेतला आहे. पुन्हा परत ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आप्पे करून घ्यायचे. जास्त वेळ काय ठेवायचं नाही आपल्याला पीठ. चला साईडला मी पॅनसुद्धा तापत ठेवला आहे आणि थोडासा पॅन तापला का लगेचच आपण तेल वगैरे घालून घ्यायचं. तर बघू शकता चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं तेल घालून घ्यायचं ह्या पद्धतीने.
तर ह्या पद्धतीने मी तेल घालून अशा पद्धतीने भांडं फिरवून घ्यायचं, जेणेकरून सर्व आपले जेणेकरून आप्पे आपल्याला टाकायचे तर त्या सर्व भांड्याला तेल लागलं जातं आणि मस्तपैकी आपले आप्पेसुद्धा निघत्या. आता ते आप्पे तेल टाकून आप्याचं ताट छानपैकी गरम झालं, एक एक करून अशा पद्धतीने छोट्या चमच्याने आपण आता टाकून घेणार आहे. जास्त फुल भरवायचं नाही, जेणेकरून ते फुगल्यानंतर वरती येत्या आणि तेवढं एकदम मस्त असं फुलायलासुद्धा जागा भेटते. तर अशा पद्धतीने मी भरून घेतले आणि आपण लगेचच आता याच्यावर झाकण ठेवणार आहे. तर जास्त वेळ लागत नाही, जेणेकरून 5 मिनटामध्ये तर आपले आप्पे तयार होत्या. तर बघू शकता एक बाजूने छानपैकी तुम्हाला दिसत असून सोनेरी कलर आला आणि एक एक करून आपण आता याला पलटी करून घेणार आहे, जेणेकरून आपण जे जे आप्पे अगोदर सोडले त्या पद्धतीने पलटी करायची. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी असे पलटी करून घ्यायचे आणि दोन्हीकडून सोनेरी कलर येऊपर्यंत आपण आता याला भाजून घेणार आहे आणि खूप सुंदर होत्या आणि झटपट होत्या, जेणेकरून भाज्या तुमच्या कमी असल्या तरी तुम्ही नाश्ता बनवू शकता. तर असं नाही का काही सर्वच भाज्या पाहिजे, तर कांदा वगैरे असला तर खूप सुंदर असे आप्पे तयार होत्या. तर सर्व सोनेरी कलर व्यवस्था आपण छान असे दोन्हीकडून आपण भाजून घेतले आणि मस्त असे भाजल्या गेले. तर बघू शकता लगेच आपण आता ताटात काढून घेऊ. चला सर्व आप्पे आपण ताटात काढून घेले. दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. तर दुसऱ्या बॅचचे आपण ह्याच पद्धतीने सोडून घेतले आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं तर आपण वाफू करून घ्यायची. तर बघू शकता छानपैकी सोनेरी कलर आला आणि ह्याच पद्धतीने आपण सर्व आप्पे आता करून घेऊ. चला तर हे सुद्धा सोनेरी कलर येऊस दोन्हीकडून आपण भाजून घेणार आहे आणि बघू शकता ह्या पद्धतीने तुम्ही लाकडाच्या चमच्याचा वापर करू शकता, जेणेकरून भांडं वगैरे खराब होत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही जर आप्पे जर पलटले तर तेलच्या चमच्यावरचा वापर करायचा नाही. ह्याच पद्धतीने आपण लाकडाच्या चमच्याने अशी वाफून घ्यायचं, पलटी करून घ्यायचे आणि छानपैकी सर्व आप्पे आता रेडी झाले आपले. तर बघू शकता छानपैकी सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट आणि कमी भाज्यांमध्ये खूप सुंदर असे आपले आप्पे तयार झाले. त्याच्याबरोबर आपली पुदिन्याची चटणी तर खूप सुंदर लागते आणि ह्याच पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.